Red costume, Ganesh blue costume.
77 kilo वजनी गट विश्वजित Patil, Vishnu Tatpure, Sushant Palve आणि नितीन कांबळे. वजनी गट 77 kilo Vishwajit Patil Kolhapur, Vishnu Tanpure Latur आणि Sushant Palve Solapur आणि नितीन कांबळे कोल्हापूर जिल्हा.
Ashutosh Gaikwad Solapur red costume चला की विरुद्ध आकाश Ghodke Ahmednagar blue costume. Ashutosh Gaikwad
यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते माननीय जगन्नाथ लकडे सर, त्यासोबत उदय जोशी सर, युवराज नाईक सर आणि सबनीस सर या चारही विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते आपले सर्व उपसंचालक आणि माननीय लकडे सर यांना, माननीय उदय सबनीस सर, माननीय नाईक सर, उदय जोशी सर, माननीय युवराज नाईक सर, त्यासोबत माननीय सबनीस सर आणि माननीय जगन्नाथ लकडे सर.
first call.
अनुक्रमे सर्व विजेत्यांना आपले क्रीडाचे सर्व उपसंचालक आणि अधिकारी सन्मानित करतायत सर्व विजेत्यांना. हा भव्य दिव्य कुस्ती राज्यस्तरीय कुस्ती महोत्सव आणि या भव्य स्पर्धा या सर्व मान्यवरांच्या परिश्रमामधून आणि त्यांच्या सहकार्य आणि त्यांच्या सर्व आयोजनामधून अहोरात्र त्यांनी कष्ट करून साकार केलेला आहे. एकदा टाळ्यांचा कडकडाट माननीय सबनीस सर, नाईक सर, माननीय जोशी सर आणि लकडे सर यांच्यासाठी.
कोळी सर, राजाभाऊ कोळी सर, स्पर्धा थांबू का आम्ही थोडा वेळ? कोळी सर, म्युझिक बंद करा, कृपया म्युझिक बंद करा.
आणि विजेत्यांच्या सोबत आपल्या सर्व उपसंचालक आणि सर्व मान्यवरांचा हा सामुदायिक फोटो.
एक मिनिट. तांत्रिक कमिटीकडनं आपणास विनंती करण्यात येत आहे, वारंवार कुस्त्यांना चॅलेंज येत आहेत, काहीच कळायला मार्ग नाहीये. म्युझिक बंद करा प्लीज. कुस्त्या घेणं मुश्किल झालंय.
आणि धन्यवाद. यानंतरची सूत्र आपल्या सगळ्या कुस्तीच्या पंचांकडे.
हॅलो, धन्यवाद मॅडम. यानंतरची कुस्ती विजय डोईफोडे सातारा रेड कास्टूम, धर्मा शिंदे नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टूम. तयार राहायचंय पैलवान. त्यानंतर 92 किलो वजन गटातील कुस्ती होईल. वल्लभ शिंदे रेड कास्टूम विरुद्ध ऋषिकेश पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
त्यानंतर पुढची कुस्ती होईल आकाश भिंगारे अहमदनगर रेड कास्टोम विरुद्ध प्रदीप काळे लातूर ब्ल्यू कास्टोम. पुढची कुस्ती साहिल पोळ सातारा विरुद्ध सुदर्शन पाटील कोल्हापूर. सुनील कोटगोंड सांगली जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध मनोज माने सोलापूर ब्ल्यू कास्टोम. पैलवान तयारीला लागायचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टो पार्थ कंधारे पुणे शहर विजय. अरबाज पठाण जळगाव रेड कास्टो, माऊली टिपुगडे
आदरणीय पंचांची अनुमती घेऊन एक अनाउन्समेंट करते आहे.
कोल्हापूर ब्लू कास्टो. चला पहिलवान पटदिशीवरती.
काल झालेल्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आणि आपल्या या भव्य दिव्य कुस्ती स्पर्धांचं दृकश्राव्य ध्वनी चित्रफीत आपण आता इथे प्रसारित करणार आहोत.
प्रतीक देशमुख, Pratik Deshmukh mike संपर्क साधायचा.
Please play the AV.
Pratik Deshmukh.
AV please. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा इथे आपल्या माननीय मंत्री महोदय क्रीडा आणि बंदरे, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजयभाऊ बनसोडे यांच्या भव्य आयोजनामध्ये साकार होतो आहे हा राज्यस्तरीय कुस्ती महोत्सव.
अरबाज आकोलकर अरबाज 72 किलो पार्थ धमाळे नाशिक रेड कास्टो, ओंकार पटेल कोल्हापूर ब्लू कास्टो.
आणि याच्या कालच्या उद्घाटन सोहळ्याच्या आणि कालच्या स्पर्धांचं छानसं असं ध्वनी चित्रफीत तुमच्या सगळ्यांच्या समोर प्रसारित होतीये. नक्कीच त्याचा आनंद घ्या. AV please. Volume जरा थोडासा कम रखो, वॉल्यूम कम करो. साऊंड थोडा कमी करा तिकडच्या एव्हीचा, ऑडिओ व्हिज्युअलचा साऊंड कमी करा.
चालू कुस्तीनंतर लगेचच विजय डोईफोडे सातारा रेड कास्टोम विरुद्ध धर्मा शिंदे नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टोम तयार राहायचं.
रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं भव्य दिव्य असं उद्घाटन तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या.
86 किलो वजनी गटानंतर 92 किलो वजनी गटातील दुसरी फेरी चालू होईल. सर्व मल्लांची नावे पुकारलेली आहेत, त्यांनी तयारीला लागायचं.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं भव्य दिव्य असं उद्घाटन तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या.
86 किलो वजनी गटानंतर 92 किलो वजनी गटातील दुसरी फेरी चालू होईल. सर्व मल्लांची नावे पुकारलेली आहेत, त्यांनी तयारीला लागायचं.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं भव्य दिव्य असं उद्घाटन तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या.
86
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम अरबाज पठाण, अरबाज पठाण का अरबाज पठाण चितपटीने विजय. 72 kilo Parth Kamale red costume,
57 kilo
Omkar Patil blue costume.
57 kilo महिला विशाखा चव्हाण लाल कास्टूम.